नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सस्पेन्स, भीती आणि नात्यांमधली गुंतागुंत प्रचंड वाढलेली पाहायला मिळते.
भागाची सुरुवात सायली आणि अर्जुनच्या संवादाने होते.
सायली झोपायची तयारी करत असताना अर्जुनशी नागराज काकांबद्दल बोलते. सुमन काकूंना नागराज काकांवर लक्ष ठेवायला सांगणं तिला मनातून कठीण गेलं असतं, पण नागराज काकांच्या वागण्यामुळेच आज सुमन काकू अशा अवस्थेत आहेत हे सायलीला स्पष्टपणे जाणवतं. अर्जुन शांतपणे सगळं ऐकतो, पण त्याच्या मनात वेगळाच संशय सुरू असतो.
अर्जुन बाहेरून शांत दिसला तरी मनात अपराधीपणाची भावना असते.
तो अस्मिताताईचा विचार करतो.
सचिनबद्दलचं सत्य सायलीपासून लपवलंय याची त्याला खूप सल असते.
नवऱ्याची फसवणूक किती चुकीची असते हे त्याला प्रकर्षाने जाणवते.
दुसरीकडे सचिन साक्षीचा फोटो पाहिल्यामुळे अस्वस्थ झालेला असतो.
सायली स्पष्टपणे सांगते की बायकोला फसवणारा पुरुष कधीच योग्य ठरू शकत नाही.
अर्जुन आणि सॅम यांच्यात काहीतरी कनेक्शन आहे अशी शंका त्याच्या मनात घर करून बसते. तो ठरवतो की अर्जुनच्या स्टडी रूममध्ये जाऊन सगळं सत्य शोधायचंच. यानंतर गेट टुगेदरचा विषय पुढे येतो. सायली सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते. अस्मिता खूप खुश होते. घरी एकटी वाटणारी अस्मिता पुन्हा हसताना दिसते.
डी एन ए रिपोर्ट, हॉस्पिटलमधले कागद आणि महीप शिखरेंचा संशय.
सायली हुशारीने अश्विनशी बोलायचा मार्ग काढते. ती प्रेमाने त्याला शेवयांची खीर देते.
सगळ्या गोष्टी एकमेकांशी जुळत असल्याचं लक्षात येतं. सायली स्पष्टपणे सांगते की हा सगळा प्लॅन महीप शिखरेचा असू शकतो.
आई वडील आणि पूर्वा आजीसाठी तरी या गेट टुगेदरला यावं असं ती भावनिकपणे सांगते.
खोटा मृतदेह, बदललेले डीएनए रिपोर्ट आणि सत्य लपवण्याचा डाव सगळं मुद्दाम रचलेलं असण्याची शक्यता ती मांडते.
शेवटी अश्विन तयार होतो. त्यानंतर खरी गंभीर चर्चा सुरू होते. सायली, अर्जुन, अश्विन एकत्र बसून प्रतिमा आत्यांच्या डेड बॉडी प्रकरणाबद्दल बोलतात.
अश्विन सुरुवातीला तन्वीचं सत्य सांगायचं म्हणतो, पण सायली त्याला थांबवते. तन्वीच्या जीवाला धोका असू शकतो असं ती ठाम. पैशासाठी आलेले धमकीचे फोन त्याला घाबरवून टाकतात. बाहेरून सगळं नॉर्मल दाखवणारा सचिन आतून पूर्णपणे तुटलेला असतो. भागाचा शेवट अनेक प्रश्न सोडून जातो. प्रिया नेमकं काय शोधणार आहे? महीप शिखरेचं खरंच या सगळ्यामागे आहे का काही कारण? सचिनचं गुपित अस्मितापर्यंत पोहोचणार आहे का? आजचा भाग सस्पेन्स आणि धोक्याची चाहूल ठेवणारा वाटतो. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलशी कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.